नमस्कार. आता ईश्वरी ही अर्णवला बोलते, सर हे घ्या तुमचे पैसे आणि हे घ्या माझं रजिग्नेशन लेटर आणि मला माझं लॉकेट परत द्या. मी ही तुमची सात्विका फॅशन कंपनी सोडत आहे आणि कायमची माझ्या इंदोरला निघून जात आहे. आता अर्णवला वाईट वाटतं. अर्णव म्हणतो, अगं तू असं नाही करू शकत. तेव्हा ईश्वरी म्हणते, का नाही करू शकत? मी बोलले होते ज्या दिवशी मी तुमचे सगळे पैसे परत करीन तेव्हा मी हे लॉकेट घरी घेऊन इथून निघून जाईन. आता मी तुमचे सगळे पैसे परत केलेले आहेत, तुम्ही आता मला माझं लॉकेट द्या, मी इथून निघून जाते. आता अर्णव हा नाईलाजाने त्याच्या मनात नसताना सुद्धा ते लॉकेट काढून ईश्वरीच्या हातात देतो. त्याला खूप वाईट वाटत असतं. ईश्वरी ते लॉकेट हातात घेते आणि त्याला नमस्कार करते आणि म्हणते, माझ्या आईबाबा परत माझ्याजवळ आले, त्यांचा आशीर्वाद माझ्याजवळ आला. आणि ती सरांना बाय करून जायला निघते. आता बाहेर आल्यावर सगळा स्टाफ तिथे उभा असतो. आता अर्णवसुद्धा तिच्या मागोमाग येतो आणि ते रेझिग्नेशन लेटर फाडून लावण्याच्या तोंडावर फेकतो, कारण हे रेझिग्नेशन लेटर लावण्याने तिला दिलेलं असतं. आता हे सगळं अर्णवला समजतं. आकाश सगळं येऊन अर्णवला सांगतो की हे सगळं लावण्याने केलं आहे, लावण्यानेच तिला इन्सेंटिव्ह देऊन रेझिग्नेशन लेटर देऊन इथून तिची पाठवणी करत आहे. आता अर्णवला खूप राग आलेला असतो. तो सगळ्यांसमोर रेझिग्नेशन लेटर फाडून लावण्याच्या थोबाडावर फेकतो. आता सगळ्यांसमोर लावण्याचा अपमान झालेला असतो आणि ईश्वरी जायला निघते तेव्हा अर्णव सगळ्यांसमोर भर ऑफिस स्टाफसमोर ईश्वरीचा हात धरतो आणि म्हणतो, केबिनमध्ये मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर आता तर झालं ना सगळं बोलून, आता काय बोलायचं आहे? अर्णव म्हणतो, ये बोललो ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे. आणि अर्णव तिचा हात पकडूनच केबिनमध्ये तिला घेऊन जातो. हे बघून लावण्याचा आणि तिच्या मैत्रिणीचा जळफळाट होत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय झालं सर? अर्णव म्हणतो, आता तू हे ऑफिस ही मुंबई सोडून चालली आहेस तर आता आपण एक पार्टी करूया छोटीशी, माझ्याकडून तुला एक डिनर डेट. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे, पण माझ्यापासून तुमची सुटका झाली म्हणून ही डिनर डेट नसेल तर तुमच्यापासून माझी सुटका झाली आणि मी कायमची माझ्या इंदोरला चालली म्हणून ही डिनर डेट असेल. आपली आता ही शेवटची कायमची डिनर डेट. तेव्हा अर्णवला वाईट वाटत असतं, पण ईश्वरी खूप बोलत असते. ईश्वरी म्हणते ठीक आहे, अर्णव म्हणतो ठीक आहे आणि दोघंही डिनर डेटला येतात. तिथे आल्यावर छानपैकी अर्णवने ऑर्गनायझेशन सगळं केलेलं असतं, सगळं छानपैकी सजवलेलं असतं. आता ईश्वरी ते बघतच राहते आणि आता तिथे आल्यावर अर्णव हा सारखा ईश्वरीकडेच बघत असतो. ईश्वरी म्हणते, सर अहो तुम्ही जेवत का नाही आहात? तुम्ही डिनरला आणलं मला आणि तुम्ही जेवतच नाही आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, पहिले तू जेव मग मी जेवतो. आता अर्णवचं वागणं सगळं विचित्रच ईश्वरीला वाटत असतं. ईश्वरी म्हणते, अहो सर तुम्ही जेवा. तेव्हा आता तो म्हणतो नाही आणि तो आता जेवायला सुरुवात करणार, तोच पहिला घास तो पहिला ईश्वरीला भरवतो. आता ईश्वरी बघतच राहते, सर अशी काय करतायत? आणि आता अचानक खाता खाता ईश्वरीला ठसका लागतो. अर्णव लगेच तिला पाण्याचा ग्लास देतो, तिला पाणी देतो. ईश्वरी तर तेव्हासुद्धा बघत राहते, सर एवढी माझी काळजी करतायत. आणि अर्णव नंतर म्हणतो, तुला गेलंच पाहिजे का ही मुंबई सोडून, हे ऑफिस सोडून? थांब ना तू इथे, तुझ्यामुळे मला खूप बरं वाटत होतं, तू असलीस ना की मला आधार वाटतो. ईश्वरी म्हणते, काय सर? तेव्हा अर्णव म्हणतो, म्हणजे कंपनीला तुझ्यामुळे फायदाच होत होता, तुझ्यामुळे केवढे मोठे मोठे मला डील मिळत होते, थांब ना तू इथे, नको जाऊस, पाहिजे तर तुझा पगार मी दुप्पट तिप्पट वाढवतो, पण तू जाऊ नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते, पण सर तुम्हाला माझा कंटाळा आला होता, तुम्ही नेहमी माझ्याशी भांडता, सगळ्यांसमोर मला ओरडता. तेव्हा अर्णव म्हणतो, मी यातलं काही नाही करणार, पण तू थांबशील का? प्लीज थांब ना ईश्वरी, प्लीज नको ना सोडून जाऊस तू मला. आता मात्र ईश्वरी सरांकडे भावूक नजरेने बघत असते आणि शेवटी म्हणते, ठीक आहे, नाही सोडून जात सर, पण काही गरज नाही आहे माझी सॅलरी दुप्पट तिप्पट करण्याची, जी आहे तेवढी दिली द्या, बाकी काही प्रॉब्लेम नाही. आता अर्णव हा जोरात ओरडतो, thank you so much Miss Indore. आता सगळीच जणं कॅफेमधले त्यांच्याकडे बघत राहतात. आता त्या रेस्टॉरंटमधली सगळी लोकं तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं, हिने तुमच्या प्रपोजलला होकार दिला का, म्हणून तुम्हाला एवढा आनंद जाऊन झाला आणि तुम्ही ओरडलात का? आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.